Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
हो सर, Vishwa 24 News, Dawood Mulla बोलतो, कार्यकारी संचालक.
बोला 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 की.
हो सर, काल मी तुमची बातमी पाहिली होती की भटक्या मुक्ती कुत्र्यासाठी आणि कचरा खड्डे जे काही रस्त्यावरचे आहेत हे आयुक्तांना तुम्ही निवेदन दिले.
बर.
हो सर, काय वाटतंय हे सोलापूर महानगरपालिकेचे जेवढे काही कर्मचारी आहेत आणि आयुक्त ह्याच्यावर दखल घेतील का?
नाही नाही, मी त्यांना पत्र दिलं कुत्र्यांच्या संदर्भात, भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात.
या प्रकारे तुम्ही निवेदन दिलंय. हा हा भटक्या, बरोबर बरोबर.
सध्या कुत्रे चावायला लहान मुलांना असतील किंवा वयोवृद्ध लोकांना, हे ते सगळं कुत्र्यांचं साम्राज्य झालंय.
हो,
रात्री अपरात्री कुत्रेच फिरतात, बघितलं ना तुम्ही किती त्रास देतात लोकांना.
बरोबर आहे, बरोबर, बघितलं बघितलं.
रस्त्यावर भटकंती करत असते तिकडं तिकडं, कुठं पण बघा तुम्ही, गल्लीबोळात जावा, कुत्र्यांचं साम्राज्य.
हा, नाही आपल्या चॅनलवरती आपण प्रसारित पण केलं सर.
हां, आणि मग तेच त्यांना जे काय सांगितलं की बाबा संबंधित कुत्र्यांचा बंदोबस्त करा तुम्ही.
हा
मग ते म्हणजे मला मग काही बोलले नाहीत, खालिद भाईंना म्हटले मग काही अधिकारी की बाबा प्राणीप्रेमी झालं तर प्राण्यांवर प्रेम तर आम्हाला पण आहे हो, पण जर कुत्रे जर लहान मुलांना चावले किंवा वयोवृद्ध लोकांना कुत्र्यापासून त्रास होणे, रात्री अपरात्री गल्ली बोळात लहान मुलं, लहान हे जे वयोवृद्ध लोक वगैरे फिरतात बिरतात, बसतात संध्याकाळी, सकाळी वॉकिंगला वगैरे जातात, किती किती जणांना आता ते आमच्या हुंडेकरींच्या मुलाला 2 वेळा कुत्रं चावलं.
हा, होय की. हम्म, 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 हम्म. होय की, होय की. आणि तिथेच नाही साहेब,
कुत्र्यामुळे ऍक्सिडेंट होतात, कुत्र्यामुळे गाडीचे ऍक्सिडेंट झालेत.
सगळ्या जागीच हेच हेच बोंब आहे. भटके जे कुत्रे आहेत ना, भटके मुक्ती पिसाळलेले वगैरे, यांचं सुप्रीम कोर्टाचा आदेश पण आहे की ज्या ठिकाणी भटके मुक्ती कुत्रे आहेत त्यांना ज्या ठिकाणी उचलतात त्या ठिकाणी परत सोडू नका आणि लसीकरण करा, लसीकरण करा.
हां, त्याच्यामुळं हां लसीकरण करा वगैरे. अहो त्या लसीकरण पण यांनी पैसे खाल्ले, लसीकरणात पण हे लोक पैसे खातेत,
आणि ज्या ठिकाणी 2 मिनिट, 2 मिनिट सर. हा हा हा, तर माझं म्हणणं काय सर,
नसबंदी करा म्हणून.
या असं जनतेला एवढं त्रास का म्हणतोय मी तर याच्यावर हा तर हे माझं म्हणणं काय आहे, आता हे अमरावती जे काय शिक्षण विभाग आहेत तिने पण असं म्हणलेले आहेत आणि मंत्री पण म्हणतात, शिक्षक मंत्री, की हे जे आता शिक्षण आहेत शाळा वगैरे जे काय हे आता हिने बघावं म्हण, कुत्रे भटके मुक्ती कुत्रे जे आहेत हिने बघावं.
हैराण हैराण. हां
मग ह्यावर बच्चू कडू साहेब माजी आमदार माजी राज्यमंत्री यांचा पण एक मी मुलाखत ऐकली की तिने म्हणतात की आम्ही शिक्षक मंत्र्यांच्या घरीच कुत्रे बांधू 4-5, जर यांना एवढं आवड असेल तर भटक्या मुक्त कुत्र्यांची. तर एकंदरीत एवढं नागरिकांना त्रास का म्हणतोय? मग हिच्यावर कुठं पैसे खाऊन काम होत आहे का? हिचा इलाज होणार आहे का नाही होणार?
नाही नाही, मला सांगा, आता सोलापूर जिल्हा असेल, शहरातली असेल, जनता जर जागरूक असली तर हे घडत नाही.
हो.
काय माहिती का, आंदोलन करायचं, उपोषण करायचं म्हणजे अंगावर काटा येतो.
हां.
जर सामान्य नागरिकांना जर पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यात खड्ड्याचा प्रश्न असेल, ते महिला तिथं आंतरोळीकर नगरमध्ये ह्याच्यावरून गतिरोधक गाडीवरून पडली.
हां.
मला सांगा, एवढे एवढे मोठे मोठे गतिरोधक आहेत, एवढे खड्डे आहेत, कचऱ्याचं नियोजन नाही.
हां.
4 वर्ष प्रशासक होतं, 4 वर्ष प्रशासक होते, यांनी काय केले?
हं.
यांनी भादरत बसले का सांगा की मला?
होय. होय की. हां.
4 वर्ष प्रशासक होतं का नाही? मग काय 3-4 वर्ष प्रशासक होतं. मग प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही नुसतं जर तुम्ही इलेक्शन लढायचं आणि वोटिंग मशीनच्या ह्याच्या माध्यमातून पैसा खर्च करून जिंकून यायचं आणि समाजाचे कामं नाही करायचे, समाजात राहणाऱ्यांचे कामं नाही करायचे, फक्त जातीय द्वेष निर्माण करायचा, त्यांनी येऊन तिथं बोलत बसायचं, त्यांनी येऊन तिथं बोलत बसायचं, पालकमंत्री यायचे असं म्हणायचं, तो यायचं तसं म्हणायचं, त्यांनी म्हणले की मीडियाने विचारायचं त्यांना तुम्हाला असं म्हटले म्हणून तुमचं प्रतिउत्तर काय, ह्याच्यातच चाललेलं आहे.
हं. हं. हं.
अहो जनसामान्यांची सेवा करा ना.
हां.
कुत्रं जर चावलं तर रेबीज होतो, रेबीज झालं की तो माणूस तिथं मग त्या कुटुंबाला सोडून जातो, त्याला बांधून ठेवावं लागतं.
बरोबर. हो.
असे किती तर उदाहरण आहेत.
हो.
मग हे जे कुत्रे जर चावले, लहान मुलाला जर कुत्रे चावले मला सांगा, तर लहान मुलगा काय असतं माहिती, कुत्र्याला वाटतं की आपल्यापेक्षा लहान गिड्डू असले म्हणून ते अंगावर जातं, पण अंगावर जातं आणि ते फाडून खातं.
हो. हं. हो.
मध्ये ते MIDC मध्ये घटना घडली, मध्ये काही लोक गाडीवरनं पडले कुत्र्याला, ते आमच्या हुंडेकरी प्रहारचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या मुलाला कुत्रं चावलं.
हो, हो.
या प्रत्येक गोष्टी ज्या आहेत, अनेक गोष्टी आहेत हो.
हं.
मग कुत्र्यांवर यांचं जर प्रेम असेल <coughs> तर महानगरपालिका आयुक्तांचा बंगला 10-15 हजार स्क्वेअर फूटमध्ये, 5,000 स्क्वेअर फूटमध्ये त्यांनी मस्त ती कुत्र्यांना साखळ्या लावून बांधून ठेवू देत, तिथं काय असेल खाऊ घालू दे, महानगरपालिकेचा खर्च करेल महानगरपालिका.
हां, हो. हां. बरं.
लोकांना त्रास का?
तुमची पुढची भूमिका ही असणार का?
100% मी कुत्रे गेट जवळ नेऊन बांधणार त्यांच्या, लिहून घ्या तुम्ही. नाही जर त्यांनी काय ऐकले तर वेळ आली तर मी आत सोडून देणार कुत्रे.
बरं. बरं सर, एकंदरीत एक तुमच्या मुलाखतीमध्ये मी हे पण ऐकलो आणि मला ते जाणून घ्यायचं आहे की असं का जनतेसोबत आहे. मला सांगा, तुम्ही ज्या वेळेस तुम्ही निवेदन द्यायला गेला त्यावेळेस तुम्हाला हे म्हणण्यात आलं की बाबा ऑनलाईन करा.
हां,
आता मला एक थोडक्यात सांगा, ऑनलाईन करा म्हटलं तर हे आपले अधिकारी महानगरपालिकाचे आयुक्त असतील, जे काही XYZ अधिकारी आहेत, हे नागरिकांच्या सेवेसाठी आहेत ना सर?
सेवेसाठी आहेत.
अहो त्यांनी मला सांगा,
ऐका ऐका सर, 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 एक मिनिट, एक मिनिट. हे जनतेच्या सेवेसाठी आहेत, बरोबर आहे.
हां
मग हे जनतेच्या सेवेसाठी आहे तर राजकीय लोक तिथं स्वतःहून जाऊन तिथं देत आहेत, तर हे लाजीरवाणी गोष्ट आहे का नाही साहेब?
आहेत, विषयच नाही.
ऑनलाईन करा म्हणलं तर. आणि एकंदरीत मी बरेच काही लोक फोन लावत असतील तर ह्यांनी फोनचा रिस्पॉन्स देत नाही आणि खास करून माझा सुद्धा कॉल रिस्पॉन्स होत नाही त्यांचा. तर हे किती लाजीरवाणी गोष्ट आहे असं का म्हणतोय मी जनतेसोबत?
मग नाही नाही, वेळ आली की मग ते पण करू ना आपण. वेळ आली की आयुक्तांचा पुतळा दहन करू, महापालिका आयुक्तांचा.
हं,
लक्षात ठेवा, प्रहार प्रहार स्टाईलने आंदोलन करणार. जनसामान्यांना, शेतकऱ्यांना किंवा सोलापूरकरांना, सोलापूरच्या जनतेला जर त्रास झाला कुठल्याही बाबतीत तर प्रहार गप्प बसणारी संघटना नाही, लक्षात ठेवा.
हं, हां,
मला एक गोष्ट सांगा, तुम्ही पब्लिक सर्वंट, तुम्ही IAS आहे काय?
हां, हं.
म्हणजे तुम्ही IAS म्हणजे तुम्ही प्रशासकीय सेवक झालात प्रशासनात, मग प्रशासकीय सेवक झालात, मग प्रशासकीय सेवक आहे तुम्ही महानगरपालिकेचे आयुक्त, मग 4 वर्ष प्रशासक होतो, काय केलं तुम्ही?
होय की. हां, हं,
किती खड्डे बुजवले?
हं.
परवा तिथं पावसाळ्यात पाणी आलं, त्यांना अजून हे मिळाले नाहीत, पैसे मिळाले नाहीत त्यांच्या नुकसान भरपाई.
होय.
<coughs> त्याच्यानंतर खड्डे असतील, किती खड्डे बुजवले? इकडे बघा तुम्ही, ह्याच्या नई जिंदगी भागात जावा किंवा इकडच्या ह्याच्यामध्ये जावा, अजून तुम्ही रस्ते केले नाहीत.
दाखवलं.
अहो 21व्या शतकाकडे जग चाललं, मला सांगा तुम्ही अजून रस्ते, पाणी आणि लोणी ह्याच्यामध्येच जाणार आहे का भविष्यात?
हं.
तुम्हाला दुसरं भविष्य काही नाही आहे का? नुसतं ह्याच्यामध्येच. जनतेने काय करायचं, तुम्हाला फक्त मतदान करायचं, काळी शाई लावायची, लोकशाही तुम्ही बुडवायची. आम्ही बोटाला काळी शाई लावायची, तुम्ही लोकशाही बुडवायची, हेच चाललंय ना.
म्हणजे हे एकंदरीत हे म्हणतात ऑनलाईन करा, ऑनलाईन पद्धती ठेवणं म्हणजे काय लोकांची दिशाभूल होत आहे का नाही? आणि ऑनलाईन केलं जरी तर माझे मी ऑनलाईन जे व्यक्ती केलेले व्यक्ती आहेत साहेब, मी ते पण बातमी दाखवलं. तर काही नागरिक असं म्हणतात हे ऑनलाईन टाका म्हणतात, ऑनलाईन टाकले तिथे दखलच नाही आहे.
आपण नाही नाही, ऑनलाईनचा जमाना आहे हो, पण मला सांगा, जनता दरबारमध्ये तुम्ही जनता दरबारमध्ये बसताय, जनता दरबारमध्ये बसलं म्हणजे जनतेचा दरबार, आणि त्या दरबारात तुम्ही राजा म्हणून बसताय.
असं पण परिस्थिती आहे. हां, बरोबर आहे. हां, हां,
तुम्ही एक पब्लिक सर्वंट किंवा महापालिकेचे आयुक्त म्हणून बसत नाही, तुम्ही एक राजा म्हणून बसताय.
हां. हं, हं.
हे काय झालं रे, ते काय झालं रे, अहो तुम्ही आरे तुरे पण बोलायचं नसतं लोकांना काय.
बरोबर आहे, बरोबर.
आणि जर तुम्ही तुम्हाला म्हटलं तुम्ही हे काय झालं रे, हे असं नाही रे बाबा म्हटल्यावर मग तसंच जर एखाद्याने उत्तर दिलं नाही साहेब ते तसं नाही रे तुला म्हटलं तर मग कसं होईल?
हां, चुकीचं होते ना त्यांच्यासाठी ते.
मग तुम्हाला कसं वाटेल?
हां, बरोबर आहे.
लोकांच्या भावना समजून घेणं तुमचं काम आहे. तुम्ही 4 वर्ष प्रशासक होता, काहीही करू शकला नाहीत तुम्ही, शून्य झाला.
बरोबर. हां,
तुमच्या कार्यकाळामध्ये सोलापूरचा विकास नाही, भकास झाला, भकास सोलापूर. हे लिहून घ्या तुम्ही.
हं.
आणि ह्यांना जर वाटत असेल तर काय ह्यांनी करायचं करू दे, मी 100% यांच्या घराच्या बाहेर कुत्रे बांधणार, कुत्रे भुंकणारे कुत्रे बांधणार असे जोरजोरात, आणि तिथं मी आंदोलन करणार. एक 10 मिनिटाचा असू दे, तासाचा असू दे किंवा 2 तासाचा असू दे.
हे 100% होणार.
बरं.
कारण जर तुम्हाला जर न्याय जर द्यायचा नसेल सोलापूरकरांना, तुम्ही आल्यावर वेळ, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे एक पत्रकारांचा फोन उचलणं त्यांचं काम आहे, फोन न उचलणे.
हां, मग सामान्य सामान्य नागरिकाला व राजनीतिक पॉलिटिक्स लोकांना किती त्रास होतात.
हां, सामान्य नागरिकांची तिथं काहीच नाही हो. जिथं फक्त लक्ष्मी दर्शन आहे ना तिथं ते सगळं टक्केवारीमध्ये यांचं आयुष्य चाललं.
हां. हां, हां. हां, हां.
आणि ह्यांची तर चौकशी चालू आहे, ह्यांची तर वरती चौकशी चालू आहे सर्टिफिकेटची.
होय की. बरं. हो, हो, हो.
मग ह्यांची चौकशी चालू.
ऐकलं ना.
मग मला सांगा, जर तुम्हीच स्वतः एका चौकशीमध्ये अडकलेला असाल, कोर्टात तुमचं मॅटर किंवा UPSC बोर्डाकडे तुमचं मॅटर चालू आहे, तर तुम्ही घेतलेले निर्णय कसे ग्राह्य धरायचे?
बरं. हो. हं. हं.
चुकीचं आहे का नाही सगळं?
बरोबर आहे. हां.
विचारणार कोणी नाही आहे आणि विचारणाऱ्याला दाबता तुम्ही, पण प्रहारला कोणी दाबू शकत नाही.
हं. हं.
100% वेळ आली की संबंधित जे कोणी असतील मंत्री महोदय किंवा हे ते, त्यांचे पुतळे लाईनशीर दहन करू, पेटवून देऊ आयुक्ताच्या बंगल्यासमोर.
हं. हं.
आणि जर कुत्र्यांचा प्रश्न नाही सोडला तर 100% हळूच इकडून जर नाही झालं, त्यांच्या घरी नाही झालं तर कार्यालयात नेऊन सोडतो त्यांच्या. त्याला काय, जाऊ दे त्यांना, कळल मग कसं असतं ते.
हं. पण काही म्हणजे तुम्ही जे म्हणले ते तुम्ही करून ठेवणारच.
नाही नाही, 100% करणार. प्रहार त्याच्यासाठी तर आहे, आंदोलनासाठी प्रहार प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा.
बरं. हो, हो, हो.
बच्चूभाऊंचे बोल आहेत, जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो, लक्षात ठेवा. हे गणित आहे.
हो.
तर ह्यांनी जर आम्हाला म्हणजे प्रशासक म्हणून जर किंवा हे जर म्हणून ह्यांनी जर साथ दिली नाही आयुक्त म्हणून, तर आम्हाला मग नाईलाज निर्णय घ्यावाच लागेल.
हो. बरं.
जो त्रास जनतेला होतो तो त्रास तुम्हाला देतो आम्ही,
बरं.
आहे की नाही? ठीक आहे, okay ओके, ठीक आहे, ठीक, ओके, ठीक.
चालतंय सर, धन्यवाद. Vishwa 24 न्यूजमध्ये बोलल्याबद्दल खूप खूप आभार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.